नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवले आहे गाजराची खीर. बघू शकता किती छान मस्त तयार झालेली आहे. गाजर हलवा आपण नेहमीच खातो, आज मस्त मी बनवलेली आहे गाजराची खीर. इथे मी घेतलेलं आहे पॅन गरम करून, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तूप. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम मनुके भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स छान मस्त भाजून घ्यायचे तुपामध्ये. भाजून झालेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आता आपल्याला याच्यामध्ये गाजराचा किस जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. गाजर मी एक वाटी गाजराचा किस घेतलेला आहे. तुपावर छान ते दोन मिनटं परतवून घ्यायचा, चांगला परतवून घ्यायचा. छान परतवून झालेलं आहे. आता आपण अर्धा लिटर दूध जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. दूध चांगलं गरम करून उकळवून घेतलेलं आहे. उकळलेलं दूध आपल्याला ह्याच्या पॅनमध्ये टाकायचं आहे. एक वाटी गाजराच्या किसासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथं मी दोन चमचे तांदूळ भिजवून वाटून घेतलेले आहेत. खिरीला आपल्या छान मस्त दाटसरपणा येण्यासाठी घेतलेले आहे वाटून. वाटलेल्या तांदळामुळं छान मस्त क्रीमी वाटते खीर. छान दहा मिनटं उकळवून घ्यायची, शिजवून घ्यायची. म्हणजे बघू शकता किती शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे ड्रायफ्रूट्स, वेलची पूड टाकायची आहे, वेलची पावडर टाकायची आहे एक चमचा.
शिजलेली आहे आता आपली खीर, बघू शकता. कलरही खूप छान आलेला आहे. छान दाटसर तयार झालेली आहे. मस्त मस्त तयार झालेली आहे. रेडी आहे आपली गाजराची खीर. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता मस्त तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा.